इरफान बांगी यांना धन्यवाद आहे. कोल्हापूरला येऊन या कुस्त्या कुणाच्या कुणाबरोबर घ्यायच्या, कशा होतील, गेले दोन तीन महिने यांचा परिश्रम चाललं होतं म्हणून हे शक्य झालं. प्रत्येक तालमीला भेट दिली, प्रत्येक तालमीतला पोरग चांगलं घेतलं, ह्याची त्याच्याबरोबर कुस्त्या लावून हा सोनेरी दिवस या बहादराने उघडला. म्हणून आज आपण डोळ्यात देखत या कुस्त्या पाहायला लागलेलो आहे. छातीचा बोजा पाठीवर टाकलेला आहे. छोटे पैलवान अनेक कपडे काढून तयार आहेत. हे छोटे म्हणजे उद्याचे मोठे, हे छोटे उद्या मोठे होतात. एखाद्या गदेला गवसणी घालतात, मग महाराष्ट्र शासन त्यांना पुरस्कार देतं. अनेक क्षेत्रात नोकऱ्या मिळायला लागल्या. करणारा पाहिजे, काबड कष्ट करावं लागतं. सात आठ वर्षे या सुंदर बनवलेला. खरंच या परिसरातील बहादरांनी, मगाशी आमच्या मित्रांनी सांगितलं, या परिसरातून सामंत कुटुंबावरती प्रेम करणारे अनेक माणसं आहेत, म्हणून या विधानसभेला भरघोस मतानं साहेब निवडून आले आणि मंत्री झाले. प्रत्येकाला वाटायला लागलं की माझ्या घरातला माणूस उभा आहे, म्हणून प्रत्येकानं संसाराचा गाडा साईडला ठेवला आणि या प्रचारामध्ये, या निवडणुकीमध्ये आपला वेळ दिला. आणि खऱ्या अर्थानं या रत्नागिरी जिल्ह्यातून या महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये साहेबांना पाठवण्याचं काम या जनतेने केलं. पण साहेबांनी शाबास अंगावरती डंकी टाकण्याचा प्रयत्न जबरदस्त होता. आपण राजकारणात लावतो, आतली ती हिथं चालत नाही, हिथं दावायला लागतं या, करायला लागतं या. पुन्हा घुटना ठेवला, बलदंड बोजा घुटण्यानं ठेवलेला आहे. काय घडते बघायचं आहे. बलदंड बोजा आहे, घुटण्यातून वाचण्याचा प्रयत्न. दोन तास पंचेचाळीस मिनिटं टायमिंग किती सांगतोय मी, दोन तास पंचेचाळीस मिनिटं. एकोणीसशे पासष्ट ला कोल्हापूरच्या खासबाग मैदानात कुस्ती झाली होती. हिंद केसरी मारुती माने भाऊ आणि विष्णू सावर्डेकर आप्पा मल्ल सम्राट. टायमिंग किती होतं? दोन तास पंचेचाळीस मिनिटं. लढले होते, नंतर घुटणे मारलं. बापरे बाप, वा रे वा.